काय चालू आहे तुमचं नेमकं? ए, आवाज बंद कर तुझा. आ, काय चालू आहे तुमचं मनात नेमकं?
काय काय नाही.
हा, मग कामधंदा करायचा नाही का?
खाली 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 खाली.
आ, कामधंदा करायचा नाही का?
काय करायचंय?
मग कधी करायचं? अजून किती दिवस रिक्षा बंद ठेवायचा? किती दिवस तुम्हाला फिरायचं अजून?
अजून एक दिवस, अजून दोन दोन दिवस अजून
आ, थांब सरक मा, नंतर फुगून देते तुला फुगा मी. बस इथं.
अजून दोन दिवस.
अजून दोन दिवस का? दोन दिवसामध्ये काय मुहूर्त निघणार आहे का? काय पैसे पैसे मग जावा की कामधंदा करायला, पैसे येईल की. घरात बसल्यावर पैसे येतात का?
नाही.
कामधंदा केल्याशिवाय पैसे येतात? कुठं झाड लागलंय का पैशाचं यायला? का वरनं पडणार आहेत पैसे?
वरनं पाऊस कसं पडतंय कसं पडणार आहे.
होय, तिथं बसलाय तुमचं खापर पणजोबा.
हम्म.
हा, काय हे?
हम्म.
हा हा, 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 काय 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 का नको म्हटली ती भवानीनं काम करायला?
काय काय सांगा ना.
ती आणून घालणार आहे का? हा, आणून घालणार आहे तुम्हाला का? आणून देणार आहे काय पैसे वगैरे? तोंड वाकडं करू नका, तसंच होऊन बसल ते तोंड.
तुम्ही कसं?
हा, नका बघू तसं डोळे फाडून फाडून. आम्हाला पण येत आहे डोळे फाडून बघायला. हा, काम करायला नको म्हटले का? हा, खाली काय बघताय? लाज वाटतंय का तुम्हाला? लाज वाटायलाय? कशाचं लाज वाटायलाय? काम कर म्हटल्यावर लाज यायलाय का? का लाज वाटायलाय? हा, काम म्हटलं तर लाज येतंय, लाज वाटतंय तुम्हाला? खायचं म्हटलं तर लाज वाटत नाही ना? तोंड का बंद आहे? हा, बोलू नको म्हटली का ती ना आता? सरक जानू, ए जानू तिकडे खेळ जातो. हा, बोलू नको म्हटली का? हा, तोंड का खाली केलाय? वरती बघा की, लाज वाटायलाय, लाज वाटायलाय का? आ लाज वाटायलाय?
काय अक्कल आहे?
हा तोंड का बंद आहे?
हम्म? कशाला बंद आहे?
हा कशा मग तोंड का खाली करून बसलाय?
कशाला बंद आहे? हा,
लाज वाटतंय का कामधंदा म्हटल्यावर? का ती भवानीनं सांगितलंय तुम्हाला बोलू नका तिच्याशी म्हणून?
काय म्हणतात, गप बसला होता ना. हम्म?
हा
<coughs> नको. काय झालं?
हा बोलू नको म्हटली का?
त्यांनी कसं नको म्हटलं, बोलू नको म्हणलं.
तोंड खाली करून बसलाय काय?
हम्म? कशाला कशाला म्हणतात?
कसं आहे म्हणते ते कशाचे हे मग काम करायला लाज वाटतंय.
ई! हम्म, लाज वाटते.
हम्म मग ती का आणून देणार आहे का?
तुम्ही कशाला आणून द्यायचं?
हा ती आणून देणार आहे?
कसं कसं?
मग तिने कशाला देत मग? कमावायला काय झालाय, धाड झालाय का? हा
नाही.
हे
पाऊस लागले दिवस आणि रात्र पाऊस आहे. पावसानं कुठे जाऊ?
हे पैसे शे किती जण करत नाही, किती कामाला किती जण जात नाही पाऊस असला तरी पण.
पाऊस किती आहे? हा, पाऊस पाऊस आहे.
पाऊस आहे म्हणून खायचं सोडतं का? सोडता?
पाऊस नाही.
पाऊस आहे म्हणून खायचं सोडतं का तू?
पाऊस किती आहे?
हे पाऊस यायला लागलाय, घरातलं किराणा सामान संपतंय म्हणून खायचं सोडतं का तू?
सोडतो.
हा होय.
सोडतो. मी सोडतो.
हा मी सोडू?
हा,
मी कशाला सोडू? तुमच्यासारखं मी नाही म्हणत ना तसं.
तू सोड.
हा
हम्म.
सोड, मी कशाला सोडू? मला काय गरज आहे सोडायचं?
तू सोड.
मी कशाला सोडू? त्या भवानीला सांग की सोडायला जेवायला, तिला सोडायला सांग जेवण आणि तुला आणून खायला दे म्हणव तेच तिच्या पालीचं.
हम्म. हा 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 हम्म.
हम्म सांग तिला फोन करून. ए तू जेवू नको, तुझं तू जेवण करते ना तेच मला आणून दे, तू उपास बस म्हणवती भवानीला कुत्रीला.
हा
हा बे काय बे.
बर बर बर.
हम्म हे बर बर.
बर बर बर.
हे काय करताय ते? बोटाला काय घालताय येड्यावानी? येडगेड लागलाय का? नाकाला घेऊन घाला की त्याच तसं नाकाला.
तुलाच घालतो मी.
मला कशाला घालता?
सरक सरक, बघ कसं कट होतं, सरक.
हा काय काय करताय ते? काय करताय काय करताय काय करताय? हा ए काढ की काढ ते. एक येडगेड हाय काय माणूस तू? येडा हाय? हा काय बोटाला रब्बर घालता?
हा हा.
हाय चांगलं झालं.
माझा बोटाला घातलं तर बोट कमी होत नाही, बारीक होतं ना,
तुमचं नाकाला घा घाला की मग तुमचा श्वास बंद होत आहे ना.
कट होते ना.
हा ना, बोट कशाला कट होत आहे?
मग काय
तुमचं नाकाला घालून घ्या की.
मारायचं नाही, करायचं नाही, आपोआप कट होतं ना.
हा मारायचं का? तुमचं मनात ते चालू आहे का मला जीव मारायचं?
केसांची नाही. ए
आ तुमच्या मनात विचार तेच चालू आहे का मला माझा जीव घ्यायचा? हम्म
सर
कुत्र्यावानी. ए जास्त नाटकं करू नको, लागलं तर बघ तुला सांगते आत्ताच.
यास आणि मला मला चापट हा बघ. हा मेरे सुनो ते काय चामडा नाही, चामडाचं प्युअर लेदर आहे, प्युअर आहे, प्युअर आहे.
हम्म प्युअर आहे. ए श्री
माहिती ना, प्युअर आहे, प्युअर आहे, प्युअर आहे.
काय प्युअर असलं तर मला पण तेच घेऊन मारायला येतंय की, मला पण रिटर्न तेच करायला येतंय.
हा.
तुम्ही नका सांगू. तोंड तोंड झापा, तोंडामध्ये मासे जातील.
तुझं.
हे.